शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज, जी आर निघाला, तीन वर्षानंतर आढावा. राज्यामधील सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी वीज ग्राहक शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष मोफत वीज देण्यासंबंधीचा शासन निर्णय म्हणजे जी आर गुरुवारी काढण्यात आलेला आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस दरम्यान ही योजना लागू राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची यादी बघायची असेल किंवा इतर नवनवीन योजनांची माहिती हवी असेल तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओच्या वरती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. संग्रामपूर तालुक्यामध्ये पाच महिन्यांपासून तेवीस हजार शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत, गारपिटीग्रस्तांना नुकसान भरपाई मिळेना. विमा तसेच नुकसान भरपाई हवी असेल तर करा पीक पेरा नोंदणी. खरीप हंगामासाठी आवश्यक मोबाईल ॲपवर सुविधा केली उपलब्ध. आता सर्व शेतकऱ्यांना एक ऑगस्टपासून पीक पेरा नोंदणी करता येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश, पालकमंत्र्यांच्या निर्देशानंतर घेतली बैठक. पीक विमा कंपनीविरुद्धच्या तक्रारींचा अहवाल सादर करा. बनावट शिक्क्यांच्या आधारे खरेदी खत तयार करून देणारे रॅकेट सक्रिय. गंगापूर दुय्यम निबंधक कार्यालयातील प्रकार, गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसची जोरदार निदर्शने. पोलिसांच्या मदतीला आणखी दोनशे सत्तेचाळीस होमगार्डची होणार नियुक्ती. सव्वीस जुलै ते सोळा ऑगस्ट दरम्यान मागविण्यात येत आहेत ऑनलाईन अर्ज. ग्रामसेवकांना बांधकाम कामगार प्रमाणपत्र देण्याच्या सूचना कराव्यात, सरकारी कामगार अधिकाऱ्यांचे जिल्हा परिषद सीईओ यांना पत्र. बहरलेली पिके सततच्या पावसाने सडली. आष्टी तालुक्यामध्ये दहा दिवसांपासून सूर्यदर्शन नाही, शेतकऱ्यांची चिंता वाढली. शेतकऱ्यांचे पिवळे सोने काळवंडले, दोन महिन्यात अडीच हजारांची घसरण. सोयाबीनची दरकोंडी, संत नामदेव मार्केट यार्डात आवक मंदावली. सद्यस्थितीमध्ये मोड्यात सरासरी चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलने सोयाबीनची विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. हळदीच्या भावात सुद्धा मोठी घसरण झालेली आहे. सध्या बाजारात सरासरी चौदा हजार रुपयांचा भाव मिळत आहे, तर जास्तीत जास्त भाव हा पंधरा हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. साहेब, सोयाबीन पिकांवर अळ्यांनी केले घरटे, उपाय तरी सांगा हो आम्हाला. फवारणी करून हात दुखतोय पण अळ्यांचा काही नायनाट होत नाही. हिंगोली तालुक्यातील ग्रामस्थ म्हणतात, अधिकाऱ्यांना सांगून काही उपयोग होईना. सांगा गुरुजी, चिखल तुडवीत आम्ही कसे चालायचे? शाळा सुटते वेळेवर, घरी कधी जावे? महामंडळाची कर्ज प्रकरणे तात्काळ निकाली काढा. परतूर येथे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कर्ज वाटपचा आढावा. प्रति लिटर दुधाला आता पाच रुपयांचे अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलेला असून जिल्ह्यातील दूध उत्पादकांना याचा मोठा लाभ होणार आहे. परंतु शेतकऱ्यांना याकरता काय काळजी घ्यावी लागणार आहे बघा. शासन निर्णयाच्या अनुसार एक लिटर दुधाला पाच रुपयांचे अनुदान मिळणार आहे, परंतु तीन पॉईंट पाच फॅट असणे यासाठी गरजेचे असणार आहे. निर्धारित मर्यादेत फॅट बसत नसेल तर संबंधित दूध उत्पादकाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. जाफराबाद तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्याची मागणी. मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, उत्पादन कमी तरी अपेक्षित भाव मिळेना. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, शेतमाल सुरक्षित ठेवण्याची चिंता दूर, गोदाम बांधा, साडेबारा लाखांचे अनुदान मिळवा.
या योजनेबाबतची अधिक माहिती तसेच नवीन योजनांची माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देण्यात आलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या वरती भेटून जाईल, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना एकतीस ऑगस्टपर्यंत करता येणार अर्ज, तीर्थदर्शनासाठी मिळणार तीस हजार रुपये. धाराशिव येथे भूसंपादनाचा मावेजा मिळेना आणि विमा भरपाई सुद्धा मिळेना, पाच वर्षे उलटली, शेतकऱ्यांनी मागितले इच्छामरण. टोमॅटोची लाली झाली कमी, लसूण, शेवगा, कारले, गवार खातायत भाव, संततधार पावसाचा भाज्यांच्या दरावर परिणाम, भाजीपाल्याची आवक वाढली. एस टीचे आरक्षण करा मोबाईल ॲपवर. आता प्रवाशांना एस टीचे तिकीट आरक्षित करता येणार आहे. यासाठी M S R T C bus reservation या नावाने प्ले स्टोअरवरती ॲप उपलब्ध आहे. हे ॲप आपल्या मोबाईलवरती डाउनलोड केल्यानंतर ॲपवरून आगाऊ आरक्षण तुम्हाला करता येणार आहे. पीक नुकसानीची माहिती बहात्तर तासांमध्ये द्या, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. बोरीत तीनशे एकर शेती वैनगंगेने केली गिळंकृत, शेतकरी होत आहेत भूमिहीन. नदीकाठ भूस्खलनाने वाढतोय, प्रवाह येतोय गावाच्या दिशेने, प्रशासन बेफिकीरच. खुशाल करा बांधकाम, स्टील झाले स्वस्त, पैशांची होणार बचत, हक्काच्या घराच्या स्वप्नापूर्तीची वाट झाली सुकर. स्टील हे प्रतिटन दोन हजारांनी स्वस्त झालेले आहे. यवतमाळमध्ये बनावट रासायनिक खत विकणाऱ्या कृषी केंद्र चालकांवर कारवाई, पस्तीस मॅट्रिक टन खताचा साठा, शासन शेतकऱ्यांची फसवणूक. तर सहा लाख कुटुंबांना गणपतीनिमित्त मिळणार रवा, डाळ, तेल, साखर. वरिष्ठ पातळीवरील निर्णय स्थानिक पातळीवर येण्याची प्रतीक्षा. एस डी ओंचे आदेश अनियमितता भोवली, सुनावणीअंती परवाने रद्द. जिल्ह्यातील पावणे दोनशे आपले सरकार केंद्राला लावले टाळे. आर्वी शहरामध्ये बोगस खतांची तब्बल नऊशे साठ पोती केली जप्त, खते अप्रमाणित असल्याचा अहवाल, दोनशेवर शेतकरी फसले. अतिवृष्टीमुळे तूर पिकांवर मर रोग, शेतकऱ्यांमध्ये वाढली चिंता. नेटवर्कची अडचण, ऑफलाईन अर्ज अंगणवाड्यामध्ये पडून पेंडिंग सबमिटेड. लाडक्या बहीणचे अर्ज ऑनलाईन कधी होणार? आता व्यवसायासाठी करा अर्ज, मिळणार पन्नास टक्के अनुदान. शासनाची बीज भांडवल योजना, राष्ट्रीयकृत बँकांमार्फत कर्ज पुरवठा. गोंदिया शहरामध्ये सोन्याचे दर सत्तर हजार चारशे प्रति तोळा, आयात शुल्कात कपातीने दिलासा. ताई, सोने चांदीचे भाव उतरले, बनवा आता दागिने. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.